गीतकार संगीतकार सुवर्णा ताई शितकल घेऊन आले आहे न न्यू सॉन्ग, नवीन सॉन्ग ऐका. दारू पिऊन संसार धुळीला मिळाला. ऐका, कान देऊन ऐका, डोळे उघडे करून ऐका, पण ऐका. दारू पिऊन संसार धुळीला मिळाला.
दारू पिऊनी असं बाटली लावायची ना, दारू पिऊनी गुंग असं करायचं असं.
दारू पिऊनी गुंग होऊनी संसार धुळीला मिळाला, संसार धुळीला मिळाला. शेजारचे पैसे उसने काढी, बायका पोरांना हानमार करी, बायका पोरांना हानमार करी.
दारू
दारू पिऊनी गुंग होऊनी, दारू पिऊनी गुंग होऊनी, कर्जबाजारी होऊनी, पोरांची लाईफ खराब करूनी, संसार धुळीला मिळाला, संसार धुळीला मिळाला.
गुंग
बोला की तुम्ही, सूर लावा की तुम्ही. या आयुष्याचं रडगाणं कोणापशी रडून दाखवायचं, हे दुःख ईश्वराची देणं, नाही त्याला सुखी आधार. या जगात आलो आहे काही ना काही भोग भोगण्यासाठी. दारू पिऊनी संसार उधळून केला संसाराचा उद्ध्वस्त रे. मेल्या तू, तुला कळत कसं नाही? दारू सोड ना. मेल्यावानी वागतो तू, बायका पोरांना उपाशी ठेवतो तू, कधी सुधरायचा तू? लवकर सोड ना दारू मेल्या. उगाच नाही संसार धुळीला मिळाला. हं.